शेतामधील पाणी बाहेर काढण्याच्या वादामधून तक्रार केली असता याच तक्रारीचा पंचनामा करण्यासाठी पैठण तालुक्यातील बालानगर महसूल मंडळ अधिकारी व खातगाव सज्जाचे तलाठी आले. परंतु पंचनामा करत असताना तक्रारदारालाच त्यांनी सुनावले. हा राग मनात धरून खातगाव येथील एका 45 वर्षीय शेतकऱ्यांनी थेट पंचनामा सुरू असताना स्वतःच्या विहिरीमध्ये अधिकाऱ्यांसमोरच उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना मंगळवार 16 रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास घडली असून संजय शेषराव कोहकडे, वय 45 वर्ष व राहणार खातगाव पैठण असं आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याचं नाव आहे. या प्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत गुन्हा दाखल झालेला नव्हता. पैठण तालुक्यातील खातगाव येथील शेतकरी संजय कोहकडे यांची खातगाव खेरडा रस्त्यालगत गट नंबर 280 मध्ये शेती आहे. खेरडा खातगाव रस्त्यालगत दोन्ही दिशेनं नालीचं खोदकाम करण्यात आलेलं आहे. मात्र संजय कोहकडे यांच्या शेतामध्ये पाणी साचू लागले. यामुळे दुरून येणाऱ्या पाणी दुसऱ्या दिशेनं बंद करण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली होती. शेतातील नुकसान होत आहे असं देखील त्यांनी महसूल अधिकाऱ्यांना वारंवार सांगितलं. या संदर्भात त्यांनी महसूल अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असता बालानगरच्या महसूल मंडळ अधिकारी शुभांगी शिंदे आणि तलाठी लक्ष्मीकांत गोजरे हे मंगळवार 16 सप्टेंबर रोजी दुपारी खातगाव येथे संजय कोहकडे आणि शेजारी असणाऱ्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करत होते. संजय कोहकडे यांनी महसूल अधिकाऱ्यांना संपूर्ण हकीकत सांगितली, परंतु अधिकाऱ्यांनी थेट त्यांना झापले. त्यामुळे त्यांचा राग अनावर झाला आणि पंचनामा सुरू असतानाच त्यांनी विहिरीकडे धाव घेऊन अधिकाऱ्यांसमोर स्वतःच्या विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या काही नागरिकांनी विहिरीमध्ये उडी घेतली, परंतु तोपर्यंत संजय कोहकडे यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. यानंतर संजय कोहकडे यांचे नातेवाईक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. जोपर्यंत मंडळ अधिकारी, तलाठी आणि संबंधित शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उत्तरीय तपासणी सुरू करू देणार नाही आणि मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका त्यांच्या नातेवाईकांनी पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात घेतली. या संपूर्ण प्रकरणी माहिती पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित, उपनिरीक्षक राम बारहाते, पोलीस नाईक रवींद्र आंबेडकर यांनी तात्काळ पाचोड ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन मृताच्या नातेवाईकांसोबत चर्चा केली. सर्वांवर कायदेशीर कारवाई करू असं आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेहावर उत्तरीय तपासणी करण्यासाठी परवानगी दिली आहे. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.